मंडळी नमस्कार. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. तर एक जेजुरीचा परफेक्ट व्लॉग तुम्हाला द्यायचा होता, पण अडचण थोडीशी अशी झाली, मी तो व्हिडिओ जो आहे त्या ज्या क्लिप्स आहेत त्या हाय क्वालिटीमध्ये शूट केल्या होत्या 5.3K या रिझोल्युशनमध्ये, आणि आता त्या काय होतं आहे मोबाईलमध्ये ओपन होत नाही आहेत, तर त्याला थोडंसं कन्व्हर्ट करावं लागेल आणि नंतर व्हिडिओ बनावं लागेल, तर त्याला थोडासा वेळ लागेल, म्हणून तो व्हिडिओ मी नंतर देईल. पण आज आनंदाची बातमी अशी आहे, खूप दिवसानंतर बऱ्याचशा अडीअडचणीनंतर आज आपलं सोलरचं मटेरियल येत आहे पहा. आत्ता काही वेळापूर्वी मला फोन आला होता की तुमचं मटेरियल आलेलं आहे आणि नेवासा फाटा इथून ते घेऊन जा. तर मी आता त्याच्यासाठी चाललेलो आहे पहा, एक गाडी शोधतो आणि घेऊन जातो आणि तुम्हाला इत्यंभूत माहिती सांगतो की काय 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 कसं कसं आहे. चला मग. तर मंडळी हे पहा गाडी आलेली आहे आणि अगोदर 5 HPचं मटेरियल द्यायचं आहे त्यांना आणि त्यानंतर आपलं मटेरियल काढायचं आहे. अरे 30चं हेड आहे, हे पाईप वगैरे अजून मटेरियल काढू राहिले, असं मटेरियल आलं आहे. हे पहा पाईपाची क्वालिटी वरून टाकला त्यांनी. पाईप 5 HPचं मटेरियल आहे.
अरे 70 मीटर कुठं चालन, 250 कुठं चालन का? 250 बहुत नाही.
हे आपलं मटेरियल आहे 3 HPचं. अगोदरचं जे मटेरियल होतं ते 5 HPचं होतं.
आलो आलो. 6 प्लेटा टाकल्यात. हे मोटर पंप आणि त्याचे मटेरियल, अर्थिंग रॉड.
कोणते
ते अर्थिंगचा रॉड राहतो वाटतं ते.
टाकले ना किती ना.
अर्थिंगसाठीचा पाईप हे याच्यामध्ये दिसतोय का? हा पाईप आहे 100 फूट 30च्या हेडसाठी एवढाच दिला जातो. आलं सर आता?
हा ओके.
आता हे फिटिंगला कसं कोण काय? तर आता हे आपलं मटेरियल घेतलेलं आहे आणि आता निघायचं. सगळं मटेरियल टाकलेलं आहे आणि कारभारी शेट सगळं मटेरियल बांधून वगैरे व्यवस्थित जाऊन द्यायचं आहे. आता हे सगळं एवढं मटेरियल आहे पहा. तर हे पहा मंडळी, 3 HP solar पंपाचं मटेरियल सीआरआय कंपनीचं घरी पोहोच झालेलं आहे. पोहोच झालं म्हणजे मी आणलं नेवासा फाट्यावरून.
या प्लेट आतमध्ये ठेवल्यात, इथं 6 प्लेट आल्यात पहा 3 HP बरोबर. तर मंडळी खूप महिन्यांच्या म्हणजे जवळपास 9 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आपलं मटेरियल आलेलं आहे. आता पंप कधी बसतोय माहीत नाही, पण आजचा असा हा व्लॉग होता बा. CRIचं मटेरियल आलेलं आहे 3 HPचं. तर आजचा हा व्लॉग मी इथं संपवतोय. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.